भगवती बोध परडे घेऊनी हाती, पोत ज्ञानाचा पाजळती, उदो उदो भक्त नाचती. गोंधळा येई ओ जगदंबे, मूळ पीठ तू अंबे. व्यास वशिष्ठ शुक गोंधळी, नाचता ती सोहम मेळी. द्वैत भाव विसरोनी खेळती अंबे तुझे गोंधळी. गोंधळा येई ओ जगदंबे, मूळ पीठ तू अंबे. मुकुटमणी पुंडलिक, 33 कोटी देवनायक, गोंधळ घालती कौतुक, एका जनार्दनी नाचे देख. गोंधळा येई ओ जगदंबे, मूळ पीठ तू अंबे. विठ्ठल विठ्ठल. अनादि अंबिका भगवती, बोध परडे घेऊन हाती, पोत ज्ञानाचा पाजळती, उदो उदो भक्त नाचती. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरः स्वधाम्ना. अन्यांस्तु हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुण्डरीकायदातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संताचिया, दुसरे चरणा संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास बाबाजी सद्गुरु
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास बाबाजी सद्गुरु दास.
जन्माद्यस्य यतोऽन्वयदितरतश्चार्थेषु विघ्नस्वराट् तेने ब्रह्महृदायादिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वादिमुतां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा. धाम्ना स्वेन निरतस्तकुहकं सत्यं परमधीमहि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्. अनादि अंबिका भगवती बोध परडी घेऊन हाती पोत ज्ञानाचा पाजळती उदो उदो भक्त नाचती. विठ्ठल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक असंख्य गुणनिलय परमानंद कंद सिंधुमूर्ती भक्तवांछा भक्तवांछित कल्पतरू भक्त वत्सल भक्त शरणागत वत्सल भगवान श्री पंढरीश परमात्म्याचे असणारे एक निस्सीम भक्त वैराग्य राग रसिक कनी पावन अवतार परमहंस चक्र चूडामणी आणि शांती ब्रह्म ज्यांना म्हटलं जातं पैठण निवासी संत श्रेष्ठ श्री एकनाथ महाराजांचा सुंदर अशा प्रकारे मा भगवतीचं असणारं चरित्र प्रतिपादन करणारा अभंग सेवेकरता घेतलेला आहे. विठ्ठल. मा परंबा जगदंबेच्या असणाऱ्या सानिध्यामध्ये या पवित्र असणाऱ्या श्री क्षेत्र टाहाकारी या पवित्र तीर्थामध्ये मा भगवतीच्या असणाऱ्या अंबिका मातेच्या द्वारावर आज शारदी असणारी ही नवरात्र आणि या नवरात्री निमित्ताने चालू असलेला हा हरिनाम उत्साह म्हणजेच हरिनाम सप्ताह या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि त्या सप्ताहामध्ये द्वितीय दिवसाची असणारी कीर्तन रूपी सेवा माझ्या वाट्याला आली आहे. विठ्ठल विठ्ठल. खरं तर मा परंबा जगदंबा अंबिका माता ज्याप्रमाणे बोलून घेण्याचा प्रयत्न करेन त्याप्रमाणे बोलण्याचा प्रयत्न करेन, कारण मी परवा दिवशीच काशीवरून शिव महापुराण कथा करून आलो आणि मला डेंग्यू झाला, नेमका आजारी पडलो, प्रचंड आजारी आहे. पण देवी माता परंबा कसं करून घ्यायचं करून घेईन, कारण थरथर काप चाललेला आहे आणि डेंग्यू माहिती कसा असतो. आणि पण तरीही त्या परिस्थितीमध्ये काही म्हटले महाराज म्हटले खाली बसून कीर्तन करा, आणि खाली बसून नाही, आपण तरुण आहे म्हटलो, हा जसं होईल तसं या ठिकाणी अंबिका माता करून घेईन तसं आपण या ठिकाणी केरोजी महाराज या ठिकाणी सेवा करणार आहोत. विठ्ठल विठ्ठल. खरं तर आपलं असणार अहोभाग्य आहे, कारण ही शेष भगवान ज्यांना म्हटलं जातं असे लक्ष्मणजी महाराज याच मातीतून चाललेले आहे. म्हणजे ही माती किती पवित्र आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून या पवित्र मातीमध्ये आज या अंबिका मातेच्या असणाऱ्या द्वारावर आज आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आणि जो अभंग सेवेकरता घेतलेला आहे ना तो संत श्रेष्ठ नाथ महाराजांचा आहे. आणि नाथ महाराज या अभंगातून अंबिका माता किती अनादी आहे त्या अंबिका मातेची स्तुती करत आहे. प्रश्न निर्माण होतो का हो, जर एकनाथ महाराज हे भगवान पंढरीश परमात्म्याचे भक्त आहे, ते एकनाथ महाराज या ठिकाणी आपल्या अभंगाच्या माध्यमातून कुठे कुठे भगवान शंकराची स्तुती केलेली आहे, अनेक देवी देवतांची स्तुती केलेली आहे. त्या नाथ महाराजांनी आज या अभंगातून अंबिकेची स्तुती का केली असावी? विठ्ठल विठ्ठल. त्याचं कारण असं आहे, लक्षपूर्वक ऐका. नाथ महाराज या अभंगाच्या माध्यमातून अंबिका मातेची स्तुती करत आहे, पण लक्षपूर्वक ऐका. मा परंबा जगदंबा अंबिका म्हणजे या ठिकाणी दुसरं कोणी नाही तर साक्षात परमात्माच काय आहे, अंबिका आहे. साक्षात भगवान परमात्माच कोण आहे तर या ठिकाणी अंबिकाच बनलेले आहे. साक्षात दोन्हीही रूप एकच आहे.
श्रीमद भागवत, लक्षपूर्वक ऐका, श्रीमद भागवत पुराण म्हटलं जातं. पण ज्या वेळेला प्रश्न विचारला का हो श्रीमद भागवतामध्ये तुम्ही तर रास रासेश्वरी राधा राणीच्या पण लीला सांगितलेला आहे, गोपिकांच्या लीला सांगितलेल्या आहे, पण तुम्ही एकटं भागवत म्हणून का वर्णन केलं? तर श्री जो शब्द लागलेला आहे ना, हा श्री शब्द हा या ठिकाणी सज्जनो लागलेला शब्द राधा वाचकच आहे. हा शब्द लागलेला जो आहे ना तो अंबिका वाचकच आहे. म्हणून दोन भगवान परमात्मा आणि अंबिका यांच्यामध्ये फरक नाही. आणि मूळ आपली संस्कृतीच अशी आहे की पहिल्यापासून या ठिकाणी आपली संस्कृती मातेला पहिल्यांदा प्राधान्य देतात आणि नंतर बापाला दिलं जातं. विठ्ठल विठ्ठल. जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा एका ठिकाणी वर्णन करताना पहिल्यांदा स्त्रीला प्राधान्य दिलेलं आहे. कोळी कन्या पुत्र,
कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा.
कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा.
कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक, तयाचा हरिक वाटे देवा.
कोळी कन्या पुत्र
होती जे सात्विक,
तयाचा हरिक,
तयाचा हरिक वाटे देवा.
पहिल्यांदा मातृवर्गाला प्राधान्य दिलेलं आहे. आणि दुसरीकडे महाराज म्हणतात कृष्ण माझी माता, नंतर भगवान परमात्म्याला महत्व दिलेलं आहे. आपण पहा आपल्या सनातन धर्मामध्ये आपण वृंदावनला जातो अनिलजी महाराज, पण वृंदावनला गेल्यानंतर आपण मंदिरामध्ये जातो, तिथे काय म्हटलं जातं? पहिल्यांदा राधा, नंतर कृष्ण, बरोबर आहे की नाही? आधी सीता, नंतर राम. पहिलं प्राधान्य मातेलाच दिलेलं आहे, भगवंताला दिलेलं नाही. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो, माता जेवढी कृपाळू असते ना तेवढा बाप कृपाळू नसतो. विठ्ठल विठ्ठल. असे शेकडो उदाहरण आहे. माता जेवढी कृपा करते ना तेवढा बाप कृपा करू शकत नाही. आपण ग्रंथामध्ये पुराणामध्ये जर पाहिलं ना चांगलं, जर अनेक उदाहरणं सांगता येईल आपल्याला. रामायणामधील प्रसंग आहे, शिव महापुराणातील प्रसंग आहे, भक्तमालमधील असणारे प्रसंग आहे, अशी कितीतरी प्रसंग सांगता येईल. माता जेवढी कृपावंत आहे तेवढा असणारा पिता म्हणजे बाप कृपावंत नाही. भगवंतापेक्षाही माता जास्त कृपावंत आहे. आणि मला वाटतं म्हणूनच नाथ महाराज मातेची स्तुती करत आहे. एकच दोन उदाहरणं तुमच्या समोर मांडतो. रामायणातला एक प्रसंग आहे.
मारीच नावाचा राक्षस सर्वांना माहीत असेल. आणि ज्या वेळेला मारीच मामाकडे रावण गेला आणि रावण मारीच मामाकडे गेले, कथा भाग खूप मोठा आहे. मारीचला ज्या वेळेला त्यांनी कृपाण दाखवली, कृपाण म्हणजे ज्याला दोन्ही बाजूनी धार असते त्याला कृपाण म्हणतात. आणि मग ज्या वेळेला कृपाण दाखवली आणि मारीचला रावण म्हणतो, जर तू माझ्या बरोबर जर आला नाही तर मी तुला कृपांनी या ठिकाणी तुझ्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही, तुला मारल्याशिवाय राहणार नाही. मारीच घाबरला, याच्या कृपांपेक्षा त्याची कृपा आपल्याला परवडन, त्याच्या हातून मेलेलं परवडन. मारीच मामा आला. कथा आपल्याला माहिती, इथलाच प्रसंग सांगतो. आणि ज्या वेळेला मारीच मामाने हरणाचं रूप घेतलं, जानकी माता मोहित झाली आणि मोहित झाल्यानंतर प्रभू मला तेच हरिण पाहिजे. लक्षपूर्वक ऐका, जानकी काय म्हणते, मला हरिण पाहिजे. भगवान परमात्मा म्हणतात ते मायावी आहे. आणि जानकी म्हणते तरी पण मला पाहिजे, ते हरिण मला पाहिजे. असं म्हटल्यानंतर भगवान त्या हरणाच्या मागे धावले आणि धनुष्य बाण घेऊन धावल्यानंतर गंमत ऐका तुम्ही, ज्या वेळेला भगवान परमात्मा हरणाच्या मागे धावले ना मारीच मामाच्या, तो मारीच आहे ना तो भगवंताकडे पाहत नव्हता, तो सीता मातेकडे पाहत होता. हा, देवाने त्याला विचारलं, अरे मी तुला मारत आहे, तू माझ्याकडे पाहत नाही का बरं? त्यांनी सांगितलं, देवा तुमच्याकडे पाहून काय करायचं, तुम्ही तर मला मारायसाठी धावत आहे, मी तिच्याकडे पाहत आहे कारण ती माझ्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही, म्हणून मी जानकीकडे पाहत आहे. मा परंबा जगदंबाकडे ते पाहत होते आणि सीतामाईनं खरंच मारीच मामावर कृपा केली, भगवंताने नाही केली बरं का, पण मारीचवर कृपा सीता मातेने केली. विठ्ठल विठ्ठल. दुसरं उदाहरण रामायणातलं तुम्हाला सांगेल गव्हाट माऊली. ज्या वेळेला इंद्रपुत्र जयंत सीता माता या ठिकाणी पहुडलेल्या होत्या, सीता माता आराम करत होत्या आणि इंद्रपुत्र जयंत होताना हा आला, याने विचार केला नाही, कावळ्याच्या रूपामध्ये आला आणि जानकी मातेच्या पयोधरावर म्हणजे स्तनावर त्याने चोच मारली. स्तनावर चोच मारल्यानंतर जगदंबा आणि ती असणारी माता सीता माता किती सुंदर होती सांगू का तुम्हाला. ज्या वेळेला सीता अयोध्येमध्ये आली ना, तर अयोध्येमध्ये आल्यानंतर त्या कौशल्याला प्रश्न पडला की एवढी सुंदर असणारी सीता आहे, या सीतेला चालताना पायाला या ठिकाणी त्रास होईल, कमळाचे फुलं म्हणतात टाकलेली होती, तर त्या जानकी मातेच्या पायाला ते असणारे कमळाचे फुलं सुद्धा त्याचे पाकळ्या सुद्धा रुततील इतकी सुंदर होती, इतकी कोमल होती. आणि त्या कोमल सीतेच्या स्तनावर कावळ्याने प्रहार केला, कोणी जयंताने, आणि रक्त वाहायला लागलं. तरीही सीता माता काही बोलली नाही बरं का, काहीच बोलली नाही. ते रक्त भगवंताच्या अंगावर आलं आणि परमात्मा जागे झाले आणि भगवंतानी पाहिलं, रक्त निघत आहे पयोधरातून, स्तनातून रक्त निघत आहे. कोणी केलं? सीता माता काहीच बोलली नाही. कावळ्याला पाहिलं, देवाला राग आला आणि त्या कावळ्याला त्यांनी, आपल्याला माहित आहे, त्या ठिकाणी बाण मारला. बाण मारल्यानंतर ते ब्रह्मास्त्र तयार झाले, तो त्रिलोक्यामध्ये पळाला, त्याला कोणीच वाचवलं नाही. तोच कावळा ज्या वेळेला जानकी मातेला शरण गेला आणि त्यावेळेला भगवान परमात्म्याला ती जानकी म्हणते, अहो सोडून द्या म्हणे. काय बोलते जानकी, तुझ्या पयोधराला, स्तनाला त्यांनी टोच मारली, तुझ्या पयोधरातून रक्त निघालं. जानकीचे उद्गार सांगतो तुम्हाला रामायणातले. ती जानकी काय म्हणते, काय हरकत आहे, कधी कधी आईला बाळ पिताना चावतं पण स्तनाला, तसा हा चावला असेल, मला जाऊ द्या. पहा आईची दया किती कृपाळू असती आणि म्हणून आईसारखं कृपाळू दैवत जगाच्या पाठीवर कोणतंच नाही.
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाते, ऐसी कळवळ्याची जाते.
करीला भाव विहीन प्रीती, करीला भाव विहीन प्रीती, ऐसी कळवळ्याची जाती, जाती, ऐसी कळवळ्याची जाती, आ, ऐसी कळवळ्याची जाती, जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
करीला भाव करीला भाव ऐसी कळवळ्याचे जाते, ऐसी कळवळ्याची जाते, ऐसी कळवळ्याचे जाते, ऐसी कळवळ्याची जाते.
ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती म्हटलेलं आहे महाराजांनी. आणि म्हणून मला डोंगरेजी महाराजांचा एक भाव आठवतो. रामायणामध्ये, तत्वार्थ रामायणामध्ये डोंगरेजी महाराज म्हणतात, जर रामाबरोबर जर सीता असती ना, रामाबरोबर जर सीता असती ना पूर्ण वनवासामध्ये, पुढे बाली आणि सुग्रीवाचं युद्ध झालं, त्या युद्धामध्ये पण ज्या वेळेला बालीनं भगवंताचा वध केला ना, त्यावेळेला जर सीता असती ना तर बालीचा वधच करून दिला नसता. लक्षपूर्वक ऐका. म्हणून तर त्या सीतेला अग्नीमध्ये ठेवण्याचं कारणच ते होतं की ती कृपालू आहे, ती माता आहे, जगदंबा आहे, तिच्या अंतकरणामध्ये दया आहे. ती कोणाबद्दलच या ठिकाणी तो पापी जरी असला, पुण्यवान जरी असला, कितीही पापी जरी असला, पण तुम्ही एकदा मातेच्या समोर आले ना, ती माता कृपा केल्याशिवाय राहत नाही. म्हणून तर साधू संतांनी मातेची स्तुती केलेली आहे. विठ्ठल. अजून एक उदाहरण सांगता येतील. नरसी मेहताची कथा आपल्याला माहीत असेल. ते नरसी मेहता भगवान शंकराच्या मंदिरामध्ये पडलेले होते. शंकर भगवंताला दया आली नाही, पण पार्वतीला दया आली, मा परंबेला. आणि मा अंबेला काय केलं, त्या नरसी मेहताला या ठिकाणी भोजन घातलं, 56 प्रकारचे भोग. आणि त्या असणाऱ्या गोलोकधामातल्या असणाऱ्या त्या ठिकाणी जी रासलीला चालू होती ना, तिथे न्यायला लावलं. कोणाला? भगवान शंकराला. कोणी? अंबिका मातेनी. याच कलियुगामध्ये तुळशीदासांना अंबिका स्वतःच्या हाताने भोजन घातलं त्या ठिकाणी. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला
आणि ती असणारी अंबिका, मी मुद्दाम अभंग का घेतला माहिती आहे का गौतमजी महाराज? लोकांचा भ्रम आहे की त्या युगामधली असणारी अंबिका निघून गेली नाही. ती कशी आहे, हा तिचं स्वरूप कसं आहे, हा ती इतकी दिव्य आहे, हा आणि त्या असणाऱ्या दिव्य असणाऱ्या अंबिकेचं वर्णन नाथ महाराज अभंगाच्या प्रथम चरणामध्ये करतात.
अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती,
अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती.
बोध परडी घेऊन हाती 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 बोध परडी.